तुमची सगळी लढाई तुमची न्याय लढाई. तुमच्या अश्रू, मी काल मी येणार होते ना, काल रात्रीच मला अस्वस्थ वाटत होतं की काय तोंड दाखवणार मी तुम्हाला, मी काय काय कसं भेटणार
तो आई कोण
त्यांना, त्यांचं मन हलकं करू.
किती रडणार हो ताई? तीन महिने होत आलो.
काय
मग आता तुमचं बाप.
मी मी गौऱ्या, मी तुम्हाला माझी कमिटमेंट आहे. मी इतके दिवस शांत बसलो तर म्हटलं सगळे पुरुष करतायत करतायत, आपण बघूया, आपल्याला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही, आपण आपल्याला कुटुंबाला न्याय हवा. असं कसं मनमानी मी कसं चालेल?
मी तुम्हाला शब्द देते की तुम्हाला रोज आम्ही अपडेट देत जाऊ आणि मी मुख्यमंत्र्यांना आज विनंती करणार आहे की आम्हाला एक एक दिवस आड अपडेट पाहिजे की तुमचं प्रशासन काय काम करते. लपवण्यासारखं काय नाही ना तुम्हाला, मग का पारदर्शकपणे राज्याला सांगत नाहीये तुम्ही काय चाललंय? अहो, जेव्हा या सगळ्या घटना होत होत्या या पंधरा दिवसाच्या, तो माणूस काय त्यांचं नाव वाल्मिक कराड ना, वाल्मिक कराडची हिंमतच कशी होते की व्हिडिओ काढून मी पोलीस स्टेशनला येतोय. काय समजता तुम्हाला? कुणाच्या जीवावर ही मस्ती आहे? ही पैशाची आणि सत्तेचीच मस्ती आहे ना. लाज वाटली पाहिजे या सगळ्या लोकांना.
राजकारण राजकारणाच्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला या प्रकरणाच्या आडून राजकारण सुचतंय आणि ह्यांना राजकारणाशिवाय बाकी काही येत नाही. पवार फॅमिली ही फक्त निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलेली फॅमिली होती, पण आता ती उघडी पडली. त्यामुळे आता त्यांना इतर जातीमधल्या हत्या दिसत नाहीत. हत्यांच्या हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे हे मान्यच आहे ना, पण इतर हत्यांकडे ही बघत सुद्धा नाहीत मंडळी.
नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आज बीड जिल्ह्याच्या राजकारणाला पुन्हा एक नवीन वळण लागतंय की काय अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. कारण खासदार सुप्रियाताई सुळे, आव्हाड, क्षीरसागर खासदार यासह अनेकांनी केज तालुक्यातील संतोष देशमुख यांच्या निवासस्थानी कुटुंबियाशी, गावकऱ्याशी भेट आणि चर्चा केली. बीड येथेही त्यांनी भेट दिली. एकंदरीत गेल्या पाच सहा दिवसात धस यांना ज्या पद्धतीनं उंचीला गेले होते त्या पद्धतीनं सगळीकडनंच मुंडे यांच्या भेटीनं एक वातावरण प्रदूषित झालेलं आहे. दरम्यानच्या काळात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे म्हणजे राजीनामा द्यायचा का नाही हा धनंजय मुंडेंनी निर्णय घ्यावा असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर डोळ्याचं ऑपरेशन झाल्यानंतर एका मंत्र्याला आमदारांनी भेटण्यात गैर काय आहे असंही आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मित्र हो, साधी सर्वसामान्याला कळणारी गोष्ट आहे. काही फार मोठं गंभीर ऑपरेशन नव्हतं किंवा यांच्या घरी भेटणं गरजेचं होतं का नव्हतं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. कुठंतरी काय की समन्वयातनं संवाद व्हावा हा उद्देश असला पाहिजे. आणि नेमकं सर्व आघाड्यावर सगळीकडनंच म्हणजे धनंजय मुंडे यांच्यावर आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आमदार सुरेश धस यांना घातलं गेलेलं आहे. निश्चित सुरेश धस यांनी वेगवेगळे विषय पुन्हा मांडलेले आहेत. अधिकाऱ्यांना भेटलो, मंत्र्यांना भेटलो, यांना भेटलो, त्यांना भेटलो हे सांगत आहेत. पण हे कॉमन माणसाच्या बुद्धीला न पटणाऱ्या गोष्टी आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आज सुप्रिया सुळे यांनी भेट घेतल्यानंतर सांगितलं, मी भारताचे गृहमंत्री अमित शहा यांना सांगितलेलं आहे, त्यांनी लक्ष घालतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच प्रकारे ते सगळ्यांनाच बोलतील. एकंदरीत खरं म्हणजे एवढं ओढल्यानंतर कुणाच्या तरी दबावावर राजीनामा घेणं हे योग्य नसतंय, पण दोन दोन महिने तपास लागत नाहीत आणि चक्क पोलिसच जर आरोपीच्या पिंजऱ्यात असतील, पोलिसच जर पंधरा पंधरा वर्ष राहणार असतील, नेमकं काय चाललंय? शेवटी कुणाच्या भरोशावर लोकांनी राहावं? कालपर्यंत परळीचा बदनामीचा कळस झाला होता, लोकांना किळस आली होती आणि अशा एका परिस्थितीमध्ये कशा प्रकारे विधानसभेची निवडणूक झाली हेही आपण पाहिलेलं आहे. आणि शेवटी कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते, अति तिथं माती असतं. बिचारा म्हणणार नाही आम्ही, कारण ज्या वाल्मिक कराड अण्णांना ज्या पद्धतीनं सगळेजण आज घेरत आहेत आणि मागच काही दिवसापूर्वी पालकमंत्री हे धनंजय देशमुख मुंडे जरी असले तरी अंधन मात्र किंवा कारभारी मात्र वाल्मिक कराड आहेत असं पंकजा मुंडे म्हणल्या. या सर्व प्रकरणात त्यांचं लातूरला घरं, कुठं कुठं प्रॉपर्ट्या, कुठं कुठं घरं, कुठं कुठं शेती, कुठं कुठं काय काय आहे हे सगळं होत असताना आता या प्रकरणामध्ये एक नवीन एंट्री, जसं पंकजाताई अगोदर बोलल्या होत्या, पण आता आम्हाला वाटतं ह्याच्यामध्ये पंकजा मुंडे का कुछ गैर नहीं और अब धनंजय मुंडे की कुछ खैर नहीं असं वाटण्यासारख्या काही घटना घडत आहेत. कारण आज ज्या दोन मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या त्या दोन्हीही बैठकाला धनंजय मुंडे हे हजर नव्हते आणि अशा एका परिस्थितीमध्ये शेवटी परळीचं प्रकरण, बीड जिल्ह्याची माहिती आणि शेवटी मध्ये ॲडव्होकेट देशमुख यांनी चौकशी चालू असताना होत असलेल्या आणि कामाची लोकांनी कामं होऊ देऊ नयेत असंही सांगितलं होतं. आमच्या ठिकठिकाणच्या मित्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मोठ्या प्रमाणात अहोरात्र कामं सुरू आहेत. दुर्दैवानं योगायोगानं म्हणा हा विषय वंजाराविरुद्ध मराठा असा रंगवला जात असताना धनंजय मुंडे यांचं मला असं वाटतं की राजीनाम्याशिवाय आता काही पर्याय नाही. आणि या अधिवेशनाच्या अगोदर, कारण संतोष देशमुख यांची मुलगी, त्यांचे गावचे लोक सगळे म्हणजे एका कधीही कुठलंही आंदोलन आतापर्यंत असं झालं नाही. आणि शेवटी एक संवेदनशील सरकार म्हणून किमान देवेंद्र फडणवीस यांनी निश्चित हा विषय म्हणजे आपल्या पवारांचा आहे का फडणवीसाचा आहे याही पेक्षा महाराष्ट्राचा आहे आणि चौकशी होईपर्यंत राजीनामा द्या म्हणायला काहीही चुकीचं नाही. आणि मुख्यमंत्री सुद्धा संवेदनशून्य होतात की काय, एका बाजूला ते सरळ म्हणतात की दलालांचे साथीदार ओ एस डी नसावेत. आता हा विषय आम्ही कधी ना कधी बोलणार आहोत. अनेक पी ए करोडपती झालेले आहेत, होत आहेत आणि मग हे फक्त इतर ओ एस डीलाच लागू आहे का किंवा इतरांनाच लागू आहे का? पण एकंदरीत आजच्या बीडच्या प्रकरणाकडं आजच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या दौऱ्यामुळं मग ते मसाजोगला आले, बीडला गे परळीला गेले आणि एकंदरीत वातावरण पुन्हा एकदा जोरात मुसांडी मारतंय की काय, ह्याच्यामध्ये अनेकांचा सहभाग वाढतोय की काय. पण शेवट आम्हाला असं वाटतं इसमें खासदार सुप्रिया सुळे इनका कुछ गैर नहीं और धनंजय मुंडे की कुछ खैर नहीं. आता धस यांचं चालू आहे, पण ते कसं चालू राहणार, किती चालू राहणार, त्यांच्यावर दबाव येणार का? खरं म्हणजे इतके दिवस धसना बोलूच द्यायला नको होतं पक्ष म्हणून जर असतं तर, पण बदनाम करायचं, माणसात माणूस ठेवायचा नाही, हे डर्टी पॉलिटिक्स जे चाललेलं आहे हे अत्यंत. आणि आजच एक महत्त्वाचं आम्हाला जाणवलं की सगळेच जण प्रयागराजला चाललेले आहेत. पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले शिंदे एक कसा कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे आणि दुसऱ्या बाजूला कार्यकर्ता आला की तोंड फिरवणारे आणि मर्जीतल्या आला की जवळ बघणारे अशा प्रकारचा असताना सगळ्या आमदारांना, खासदारांना, प्रमुख कार्यकर्त्यांना काय कुठे घेऊन जाणार? प्रयागराजला. ज्या पद्धतीनं त्याने कामाख्या देवीला घेऊन गेले होते, काय काय ती झाडं काय ते डोंगर, अशा प्रकारचं निश्चित वार कोल्ड वार आहे का हॉट वार आहे का सत्ता वार आहे काय आहे, याही पेक्षा मीडिया हा निश्चित लावालावीची भूमिका घेत असतो. पण एक महाराष्ट्राच्या राजकारणात सुवर्णाक्षरानं नोंद व्हावी म्हणजे कार्यकर्त्याच्या संदर्भात कार्यकर्त्याला सांभाळणारा, साथ देणारा आणि अर्ध्यात न सोडणारा, चकवा न मारणारा नेता म्हणून शिंदे यांचा उल्लेख होतो. तरी परंतु आम्हाला असं वाटतं की सुप्रिया सुळे की कुछ गैर नहीं, अब धनंजय मुंडे की कुछ खैर नहीं. मित्र हो, आम्ही बोलतो, प्रयत्न करतो, तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.